पट्टण कोडोलीत गणेश मंदिरात चोरी, चोरट्यांनी दानपेटी केली लंपास. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील कोल्हापूर रोडवरील आलाटवाडी येथे असणाऱ्या श्री चैतन्य गणेश मंदिरात काल मध्यरात्री चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली.
मंदिराच्या लोखंडी शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश केला आणि समोरच असणारी दानपेटी उचकटून काढून लंपास केली. मंदिरातील हजार रुपये असलेली दानपेटी घेऊन चोरटे पलायन झाले आहेत. गेले अनेक दिवस पट्टण कोडोली हुपरी परिसरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. मोटरसायकल चोरी, घरफोडी व इतर छोट्या मोठ्या चोऱ्यांसह चोरट्यांना मंदिरात चोरी करण्यात चांगलीच धन्यता वाटत असल्याचं चित्र पाहायला मिळते. मागील 1.5 ते 1 वर्षात पट्टण कोडोली, हुपरी, रेंदाळ परिसरात चोरट्यांनी मंदिरातीलच दानपेटींवर आणि मौल्यवान वस्तूंवर डल्ला मारत असल्याने मंदिराच्या पुजारींसह भाविकात आणि नागरिकातही भीतीचं वातावरण पसरले. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.